आई वडील एवढं प्रेम करतील आपल्या मुलांवर की ते मुलांचा नाश करून टाकतील, त्यांच्या घाताला त्यांचं प्रेमच कारणीभूत ठरेल, हे त्याच्यातून सांगितलं. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, तो दगड वरून घरंगळत आला आणि तो दगड गवताच्या काडीला येऊन अडकला. याचा अर्थ काय? गवताची काडी म्हणजे त्यांनी छोटंसं असणारं साधन, ते म्हणजे भगवंताचं नाम. आणि तो घरंगळत येणारा दगड म्हणजे त्यांनी कलिकाळ आहे Maharaj, जो त्यांनी भवरोग आहे असा असणारा भव हा काळ त्यांनी Maharaj याला सर्वांना विरोध करण्याकरिता, सर्वांना थोपून धरण्याकरिता एकच साधन ठरेल, त्याचं नाव आहे भगवंताचं नाम. मग नामाच्या माध्यमातून त्यांनी Maharaj हे सर्व सर्व अशा पद्धतीने करून राहील की नामाची माहिती आहे. म्हणून त्यांनी या कलियुगामध्ये सर्वात श्रेष्ठ साधन जर कोणतं असेल तर भगवंताचं नाम आहे. म्हणून परमार्थच करायचा असेल तर काय केलं पाहिजे? आपण भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. सर्वजण नामचिंतन करतात का Maharaj? नामचिंतन करीत नाही कोण ते सांगा. विण्याचा प्रहार असतो 24 तास विना प्रहार. म्हणून लोक रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणतात ना Maharaj, अरे तोंडानं रामकृष्ण हरी म्हणून त्यांनी तेवढ्यावर जमत नसतंय. रामकृष्ण हरी वायाला जात नाही, तोंडानं म्हणल्यानं वायाला जात नाही Maharaj. तर तुम्ही कसे म्हणा, कधी म्हणा, कोणत्या अवस्थेत म्हणा, रामकृष्ण हरी म्हणलेलं तुमचं वायाला जात नाही. पण ते रामकृष्ण हरी ज्या वेळेला त्यांनी Maharaj तुम्ही भावयुक्त अंतकरणानं म्हणाल, ते रामकृष्ण हरी ज्यावेळेला तुम्ही प्रेमानं म्हणाल, त्यावेळेला त्यातला राम खऱ्या अर्थानं प्रत्यक्ष प्रगट होईल आणि तो तुमच्या उद्धाराला कारणीभूत ठरेल. महत्वाची गोष्ट आहे. म्हणून ते नामचिंतन प्रेमानं केलं पाहिजे, त्याच्यामध्ये आदर असला पाहिजे, भाव असला पाहिजे. Maharaj म्हणतात भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त, तुझं भाव आहे देव तरी हा सुलभ उपाव. म्हणून नामचिंतनच करायचं श्रेष्ठ असणारं साधन आहे. विण्याचा प्रहार लोक एक क्लिप पाहिली होती ना व्हॉट्सअपवर, आणि विणेकऱ्याचं भांडण होतं. एक म्हातारा समोरून आणलं होतं, हे विना वाजवत होतं एक जण, आणि असं भांडण झालं दोघांचं, त्याला राग आला Maharaj. राग आल्यानंतर त्यांनी इनाच हातात घेतला, घालू का मला मुंडक्यात इना, असं त्याच्यातच आहे Maharaj, स्पष्ट आहे Maharaj असं. म्हणजे अरे तू प्रहारा देण्याकरिता थांबलास, तू देवाचं नाव त्यांनी घेतो आहेस आणि इना जर डोक्याच्या दुसऱ्याच्या डोक्यात मुंडक्यात घालीत असला, तुझ्या त्या परमार्थाचा उपयोग काय आहे? तू जन्मभर रामकृष्ण हरी म्हणत राहिला तर मुमे, आमचे भाऊ म्हणायचे मुमे राम बगल में छुरा, तोंडात राम त्यांनी आणि बगलात सुरा आहे, काय उपयोग आहे म्हणत त्याचा? म्हणून असे त्यांनी तोंडात राम राम म्हणणारे त्यांनी बरेच पाहायला मिळतील, पण रामनामाविषयी प्रेम अंतकरणात असे फार कमी सापडतात ना. महत्वाची गोष्ट आहे. म्हणून प्रेम अंतकरणामध्ये त्यांनी नामाविषयीचं असावं, ते जास्त महत्वाचं आहे. म्हणून त्यांनी जर परमार्थ करायचा असेल तर एकमेव साधन त्यांनी निवडावं, त्याचं नाव आहे नाम. कलियुगी उद्धार हरीच्या नामे, म्हणून कलियुगामध्ये हरीच्या नामाने उद्धार होतो. कोणाकोणाला नाम घेता येतं Maharaj म्हणतात सकळासी येथे आहे अधिकार, सर्वांना अधिकार आहे. कलियुगामध्ये हरीच्या नामाने उद्धार होत असतो. आणि पाप जाळणारं भगवंताचं नाम आहे. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरी, तृण अग्निमय समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. अख्खा नाम पाठच पाहून घ्या हरिपाठ, म्हणजे सर्वांच्या लक्षात येईल नामाचा महिमा. त्यापेक्षा एका वाक्यात सांगायचं ठरलं तर जेवढे एवढे पापच नाही त्रिजगती, जेवढी नामाची शक्ती तेवढे पापच नाही त्रिजगती. म्हणून नामाची शक्ती एवढी आहे की त्रैलोक्यात तेवढं पापच अजून झालं नाही Maharaj, एवढी नामाची श्रेष्ठ असणारी शक्ती आहे. म्हणून जर उद्धरून जायचं असेल, मोक्ष प्राप्त करून घ्यायचा असेल, परमार्थच करायचा असेल तर काय केलं पाहिजे? भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. मग आम्ही करतो ना Maharaj नामचिंतन. हा, मग आपण सगळेजण जर नामचिंतन करतो, त्यांनी केलेली सगळी साधना आपण करतो. मग तुकोबाराय काय साधन करत होते? म्हणजे माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला असे नामचिंतन रूपे कायम हे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनांचे सार भवसिंधू तरी पार. असा एक नाही Maharaj. मग भगवंताचं चिंतन, भगवंताचं नाम अशा पद्धतीने घेतलं. त्यांनी नामचिंतन केलं, आपणही नामचिंतन करतो. मग त्या नामचिंतनानं त्यांना घेण्याकरिता विमान आलं. हा, त्या नामचिंतनाच्या प्रभावानं त्यांचं जीवन त्यांनी अशा पद्धतीनं शिखरावर गेलं. आणि आपण त्यांनी तेच नामचिंतन करतो तर तशीच आहोत. बरं, त्यांची अवस्था बघा. आम्ही आता तुकोबारांचं चरित्र सांगून आलो, काल सांगता करून आलो ओतूरला, बाबाजी चैतन्य यांच्या गावामध्ये तुकोबारायांचं चरित्र 5 दिवसाचं होतं. हा, मग त्याचा सगळे प्रसंग पाहायला मिळाले. म्हणून त्यांनी घरालाच खिंडार पडले होते वरून, मग घर चंद्रमौळी, चुलीवर हरळी, केळीवर नारळी अशी अवस्था होती. आणि एवढी वाईट अवस्था असून सुद्धा जाऊ पुढे भिकेन कुत्रे घर राखीती अशी अवस्था असून सुद्धा चेहऱ्यावर समाधान मात्र जसं जे तसंच होतं. आता आपले स्लॅबचे आहेत, त्याच्यावर 4 स्लॅब आहेत, सरळ सरळ होत आहे. आपल्याला बसायला त्यांनी चांगल्या चांगल्या गाड्या घोड्या आहेत. बरं, लोक एवढं खायला देतात Maharaj. तुम्ही बुवा होऊन बघा, मग तुम्हाला कळेल. बुवा झाल्यावरच कळतं Maharaj. ते बुवा झाला की लोक चहा नुसता चहा केला तर गंडासारखा चहा करतात Maharaj. असं हलका फिलका पाणी घालून नाही करायचं, केवढं प्रेम लोक करतात. अरे पाय घड्या घालतात, अरे पाय धुतात, अरे ते आरत्या ओवाळतात, अरे फुलं टाकतात अंगावर, एवढं त्यांनी. कशामुळे कालचं सांगतो फक्त माझं मी तुकोबारायांचं चरित्र सांगून आलो, ते पाहत होतो सगळं लोक काय काय करतात. माझ्या मनात असा विचार आला की अरे त्यांनी केवढं कष्टात जीवन अशा पद्धतीनं काढलं, केवढे कष्ट जीवनामध्ये काढले, आणि आम्ही त्यांच्या कष्टमय जीवनाचं त्यांनी चरित्राचं भांडवल केलं आणि त्यांच्या चरित्राचं भांडवल करून मी बुवा झालो. आणि बुवा होऊन लोक माझ्या आरती ओवाळायला लागले. काय म्हणून? फक्त मी त्यांचे कष्ट सांगतो म्हणून. काय त्या बुवापणाचा अर्थ आहे Maharaj? लाज वाटते मनाला. त्यांचं सांगायला लागल्यानंतर जीव कासावीस होतो. अरे केवढ्या वेदना सहन केल्या Maharaj त्यांनी, असं नाही. म्हणून त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान ढळलं नाही, तितकी साधना करत आहेत. त्यांनी एकादशी केली, आपणही करतो. त्यांनी वारी केली, आपणही करतो. त्यांनी भजन केलं, आपणही करतो. त्यांनी कीर्तन केले, आपणही करतो. मग एवढं करून त्यांच्या तोंडावर समाधान आहे आणि आपल्या तोंडावर बारा.
कायमचे 12 Maharaj. कधी त्यांनी महात्मे समोर आहेत ना, तुमच्या समोर जास्त बोलू नये, पण मी असा वात्रटच आहे, मला सवय लागली बोलायची, काय करू आता मी तरी त्याला. पण आधी तुमची क्षमा मागितली की नाही, तुम्ही माझे आई आहात, तुम्ही माझे बाप आहात, मी तुमच्या समोर शरण आलेलो आहे आणि तुम्हाला मायबाप समजून तुमच्या समोर बोलतोय असं मी आधी कबूल केलं की नाही Maharaj. आता तुम्ही रागावणार नाही याची मला शाश्वती आहे, म्हणून अतिशय त्यांनी शालीनतेने मी तुमच्या समोर बोलतोय. पण हे खरं आहे की नाही मी बोलतो ते महत्वाचा विचार आहे. मग त्यांनी ही साधना केली, आपण पण साधना करतो का? आपल्या तोंडावर 12 वाजलेले आहेत, त्याचं कारण एवढंच आहे, ती साधना म्हणजे फक्त आपण क्रिया करतो, क्रिया करणं वेगळं आणि त्याच्यात भाव असणं वेगळं. हा महत्वाचा विचार आहे Maharaj. वारीला जाण्याची क्रिया आणि भावयुक्त अंतकरणाने केली वारी, फरक आहे. भजनाला जाणं आणि भावयुक्त अंतकरणानं भजन म्हणणं फरक आहे Maharaj. नाही तर भजनाला जात नाहीत ते लोक. भजनाला लोक जातात, त्यांच्या पुढं केवढी ऑफर असते, मग त्यांच्या पुढं परातीच ठेवलेल्या असतात, त्याच्यात मोठे मोठे द्रव्य ठेवावे लागतात. काय काय लागतं त्यांना. आता मी नाही जात कधी भजनाला, आता भजनावाले मोठे तापतील माझ्यावर मी जर असं म्हणलं तर. पण असं भजन म्हणतात मात्र रेटून त्यांचं ते भजन त्यांनी असं असतं म्हणून असे त्यांनी आरेपिळे घालून त्यांनी भजन म्हणायचं, मग म्हणायचं त्याला तोंड तरी उचकून दिलं का, म्हणजे समोरच्याला त्याला तोंड सुद्धा उचकून दिलं नाही. अरे तू देवाची आळवणी करायला गेला होता का त्याचं तोंड बंद करायला गेला होता हे मला सांगा आधी. तुझं भजन कशा करता होतं, देवाकरता होतं का त्याचं तोंड बंद करण्याकरिता होतं? मग आपले भजन असे आहेत Maharaj, आपले कीर्तन अशाच प्रकारचे आहेत, आपले एकादशी अशाच आहेत Maharaj. दशमीला म्हणतात उद्या एकादशी आहे, हा जरा दणकून खा. एकादशी दिवशी तर भरपूर फराळ आणतात आणि द्वादशीला पुन्हा म्हणतात कालची एकादशी होती, सकाळी सकाळीच कार्यक्रम सुरू होतो Maharaj. अशी एकादशी असते. हे साधन त्यांनी केलं का नाही आणि आपणही करतो. सदोष साधना आणि निर्दोष साधना गुरुजी वर्णन करून सांगायची. मग आपण जी करतो ती साधनाच आहे, दोष आहे आपल्या साधनेमध्ये, आणि त्यांनी जी साधना केली ती साधनाच आहे, पण निर्दोष साधना आहे. मग निर्दोष साधना जर जीवनामध्ये केली तर ती साधना फळाला येईल. मग नामचिंतन करणं ही साधनाच आहे, पण फक्त नामचिंतन करणं नाही, त्या नामचिंतनाच्या ठिकाणी प्रेम निर्माण करून नामचिंतन करणं ही खऱ्या अर्थानं साधना आहे Maharaj. म्हणून त्यांनी भगवंताचं नामचिंतन करावं आणि त्या नामचिंतनाला साधन समजावं आणि साधन समजून त्यांनी Maharaj त्या नामचिंतनाच्या ठिकाणी प्रेम आपलं त्यांनी जडावं. एवढं प्रेम नामाविषयी त्यांनी असावं. दश नाम अपराध रहित भगवंताचं नामचिंतन करावं. आणि असं चिंतन करता करता ज्याचं चिंतन आपण करतो आहोत, ज्याचं नाव आपण घेतो आहोत, त्या परमात्म्याला आपण सर्व ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करावा. कारण नाम असं आहे Maharaj, हे ज्ञानापर्यंत नेतं. लक्ष फरक आहे, मध्ये बंद झालं, फरफड करते. हा हे बघा, म्हणून नाम असं त्यांनी साधन आहे, मोक्षापर्यंत त्यांनी घेऊन जातं. नामचिंतन.